अधे निष्पत्ती भौगोलिक व सांस्कृतिक कारणामुळे सांगतात इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास घटक प्रतापगडावरील पराक्रम तर मुलांनो आज आपण प्रतापगडावरील पराक्रम यावर आधारित काही प्रश्न बघणार आहोत प्रश्न पहिला अफजल खानाच्या भेटीसाठी जाताना शिवरायाने डोक्यावर काय घातले होते पर्याय एक फेटा दोन पगडी तीन जिरेटो चार कंदील तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जिरेटो प्रश्न दुसरा युद्धासाठी जो विशेष अंगरखा घातला जातो त्यास काय म्हणतात पर्याय एक सदरा दोन कुर्ता तीन अंगरखा चार चिलखत तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चिलखत प्रश्न तिसरा शिवरायांनी अंगात चिरखत घातल्याने त्यांना कोणता फायदा झाला पर्याय क्रमांक एक शिवराय बचावले दोन चिरखत छान दिसत होते तीन शिवरायांना चिरखत आवडत होते चार राजाचा पोषाख असतो म्हणून तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शिवराय बचावले प्रश्न चौथा योग्य जोडी सांगा पर्याय क्रमांक एक जिरेटो बोटे दोन बिछवा अस्तनी तीन वाघ नखे डोके चार यापैकी नाही बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बिचवा अस्तनी प्रश्न पाचवा अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवरायांनी कशा संबंधी विशेष काळजी घेतली पर्याय एक सेवक दोन सैन्य तीन गोळा चार पोशा तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे पोशाख प्रश्न सहावा पुढील पैकी योग्य विधान ओळखा पर्याय एक शिवरायांनी अंगात फक्त सदरा घातला होता पर्याय दोन डोक्यावर पगडी बांधली होती पर्याय तीन अंगात चिरखत घातले होते पर्याय चार वाघ नखे कमरेला होती तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अंगात चिरखत घातले होते प्रश्न सहावा तुम्हाला ऐतिहासिक नाटकामध्ये वेशभूषा करायची आहे त्यासाठी पुढील पैकी कोणती वेशभूषा निवडाल पर्याय एक पोलीस दोन शिवराय तीन सैनिक चार विदुष तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे शिवराय प्रश्न सातवा शिवरायांनी अफजलखानाच्या भेटीला जाताना खालीलपैकी कोणता पोशाख घातला होता पर्याय क्रमांक एक जिरे जिरेटोप वाघ नखे बिचवा दोन कुर्ता पायजामा टोपी तीन अंगरखा जिरेटोप शेला चार यापैकी नाही तर बरोबर उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चिलखत जिरेटोप वाघ नखे बिछवा धन्यवाद